नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी आलो होतो म्हणजे मासेमारी करायला तलावामध्ये. आणि आपण बघू शकता मासे पकडण्यासाठी आपल्याला आणले ती गरई. गरई बघा, गरई. आणि हा आहे पीठ आणलं आहे, आपण चपातीचा पीठ वापरतो. तर चला पकडूया मासे. तर मित्रांनो आता पहिला आपण गरीला पीठ लावतोय थोडासा, बघूया. तर आता आपल्या गरीला पीठ लावून झालेलं आहे, तर चला फेकूया. तर मित्रांनो आता गरीला आपल्या मासा लागला का तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपल्या गरईला मासा लागलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो आता याला वरती घेतो, गरईतनं काढतो आणि परत टाकतो गरई. मित्रांनो आपल्या गरीला आता बघू शकता परत एकदा मासा लागलेला आहे, तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो, आता मासा लागलेला आहे गरीला, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, मासा लागलेला आहे आपल्या गरीला. मित्रांनो, साईज बघा माशाची साईज. तर मित्रांनो, आता बघू शकता इथं मोठा मासा लागलेला, गरईच नेली, गरईच नेली तोडून डायरेक्ट. तर मित्रांनो, आपल्याला भेटलेले मासे दाखवतो तुम्हाला. हे बघा, पाण्यात ठेवलेले तीनच भेटले. आता गरई तुटली नसती तर अजून पकडले असते. तर तर आता बघ, चला आता डायरेक्ट आपण जाऊया घरी. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. टाटा.